तर आमची चालू आहे दिवाळीची तयारी आणि आज आम्ही शेव बनवतोय घरच्या घरी. हे शेवचं पीठ आहे, मुरमुरे आणि शेव. मागच्या वेळेस मी आचारीकडून बनवले होते आणि ह्यावेळेस मी घरीच बनवणार आहे. फ्रेंड्स, तर सगळ्यांची दिवाळीची तयारी जोरात चालू असेल आणि माझ्याही घरी दिवाळीचं काम जोरात चालू आहे. आता घर वगैरे आवरून झालं आहे आणि आई आलेली आहे.
पड रे बाबा.
आईला खास मी माझ्या मदतीला बोलवलं आहे, कारण सुट्टी नसते त्याच्यामुळे. आता आम्ही आज संध्याकाळी शेव बनवतोय आणि चिवडा बनवणार आहे.
हिरव्या मिरच्या नाही, नाही तर भारी लाग.
पहिली शेव आहे आणि ही दुसरी. मला बारीक शेव आवडते, मग चकती बदलली आम्ही. आज दुपारी लाडू बनवले पिठी रव्याचे.
असं आता बंद.
हा नवीन पद्धतीचा सोरा आहे, पाहिला का किती इझी शेव पाडता येते है ना,
हा, ह्याच्यात काहीतरी अटकलं बर का. जेवण बी केलं नाही. शेव शेव खातो का? शेवभाजी, शेवभाजी.
मला नाही आवडत, तिखट असते.
किती सहज फिरवता येते का.
मस्त कलर आला तरी मा.
मेकिंग शेव. चिवड्यासाठी खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता सगळं रेडी आहे. आता शेव झाली का गरमागरम फक्त चिव. जेवण वगैरे झाले आणि मग संध्याकाळी हे काम करायला घेतलं. म्हणजे सगळं आवरून झाल्यानंतर मग हे काम करायला सोपं जातं, त्याच्यामुळं आम्ही रात्री काम करायचं ठरवलं. <laughs> लक्षला दोन दात आले. हा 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 हा.
दातच खाऊन घेतले. चलो वहाँ पे चटाई में कैसा?
तर लक्ष आता बिछाना करतोय है ना. हळू रे, घ्यावर पटकन
सतरंजी कुठे आहे? आता कलर चांगला.
टाक नीट. अरे वा वा वा.
काय रे?
कढाई सरकली.
थांब थांब.
फटकून इकडं नाही.
शेंगदाणे किती तडतड उडत आहे ते पाणी कसे उडतात. झोपून घ्या साहेब. डोक्याला तेल लावून देऊ का लक्ष? मस्त झोपेल. हा देऊ ना बाबा. ते इथं आमचं सगळं तळण झालेलं आहे चिवड्याचं. सगळं तळून तळून एकत्र टाकलं ना, आता एकत्र करणार आहे सगळं मटेरियल. याच्यामध्ये टाकलंय रामबंधूचा चिवडा मसाला आणि थोडा घरचा मिरची मसाला. साडे दहा वाजले आम्हाला हे करता करता. मस्त झाला ग, कलर भारी आला आई.
चिवडा खाऊन पाव मीठ टाकायला, मिरची मसाला.
नाही छान आहे. तुमचा चिवडा लाडू सगळं बनवून झालेलं आहे.
दे रेखाला, रेखाला थोडासा लाडू दे.
आई आज जाणार आहे गावाला, तर तिची चालू आहे तयारी. आईने काय काय घेतले शॉपिंग ना, ती सगळी भरते आता बॅगमध्ये. आईने त्यांना घ्यायला भाऊ येतोय ना. चालले कपडे आवरायचं काम. आईन ते आज चालले गावाला. वसुबारसची आज मी गाय आणली आणि त्याची पूजाही केली. लायटिंग वगैरे पण लावली, दिवे पण लावले आज. ही आपली गोमाता. घरी ना आमच्या गाय आहे, पण आम्हाला जायला जमलं नाही आणि म्हणून इथेच पूजा करून घेतली आम्ही गाय आणून.
अरे मी रांगोळी काढली छानपैकी वसुबारस. तर अशी मी रांगोळी काढली. तर आज आईन ते पण गेले आणि घर सुनं झालं, कारण आईन त्यांना पण तिकडं आवरायचं होतं म्हणून गेले. तर vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
Bye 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 bye.